लग्नात पण गाणी लागायची ना, तर लग्नात कशी गाणी लागायला पाहिजे? तर लग्नात आमच्याकडे अशी गाणी लागायची की आखो से मेरी बहते है. तर आमचं व्हायचं की लग्नात गाणी कशी काय वाजतात पण, हो दिल तोड के हसती हो मेरा ना. आम्ही जेवायचो, अरे अरे काहीतरी घोळ आहे, काहीतरी घोळ आहे, हे गाणी कशी काय लागतील लग्नात यार? नाही ना, अशी आपली लग्नातली गाणी वाजली पाहिजे ना. मुंगळा आणि मुलगी रडते, आई तिची विदाई करते, मैं गुडकी चली. तर बाप रागानं पाहिजे, बंद कर नाही गाणी, काय लावतंय? आम्हाला असं वाटतं येस हे अजीब ही कुछ यार. मला एक कळत नाही, कुठलाही असू द्या, म्हणजे सण असू द्या किंवा काय असू द्या, भांडणं कशी करतात तेच मला कळत नाही. आणि ते 2-3 पिणारे असतात ना, ते कन्फर्म भांडणं, आणि याचा सूर लागला हा भांडणं करणार, याचा मूड झाला हा भांडणं करणार. आणि मग ते घरचेच येतात, ए पोरांनो नीट हा, भांडणं बिंडणं करू नका, काय तुम्हाला आम्ही आज वाटलो काय, आम्हाला माझा सणवार आहे, काहीतरी घरात कार्यक्रम आहे, जा तुम्ही. 10 मिनिटाला त्यांच्याच मारामार सुरू होते. <laughs> हे सगळं हे फार इंटरेस्टिंग आहे, आम्ही सगळं बघितलेलं आहे.
तू फिल्टर पाड्यातल्या मित्रांविषयी सांगितलंस, इंडस्ट्रीत मित्र आहेत, मित्र म्हणावे असे?
हां, दोनच जण आहेत, फार नाही. सगळ्यात आधी तर Abhinay Berde, त्याच्यावर माझं प्रचंड प्रेम आहे अभिनय बेर्डेवर. हां, माझं मी त्याने जर मला सांगितलं ना की गौरव हे नाही करायचं, तर मी कधीच करणार नाही, कारण त्यांच्या बाबांनी खूप काही दिलं आहे आपल्याला. आणि माझी इच्छा होती की त्यांच्यासोबत कधीतरी काम करता येईल किंवा स्टेज शेअर करता येईल. मी त्याला बोललो पण नाही, म्हटलं मी तुझ्या घरी राहिलो असतो, म्हटलं बाबा असतं तर मी राहिलो असतो, तुम्ही मग तू हाकलला असतास मला, पण मी राहिलो असतो घरी, कायमस्वरूपी राहिलो असतो. तर मला अभिनयवर प्रचंड प्रेम आहे, मला Abhinay Berde. आणि आता दुसरे ॲज अ डिरेक्टर म्हणून बघा तर ज्यांच्यासोबत माझं चांगलं गट्टी जमली ते विशाल देवरुखकर. माझं काही चांगलं वाईट सगळं मी त्यांची शेअर करतो. ही दोन माणसं आहेत, कोणीतरी असायला पाहिजे ना आपल्याला पण कंट्रोल करणार, नाही तर आपण पण वाहत जातो तर आपल्याला कळत नाही काय चालू आहे काय नाही. तर तसा अभिनय जरी माझ्यापेक्षा लहान असला पण तो खूप हुशार आहे, त्याला सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे. त्यामुळे कधी कधी मी त्याच्याकडनं सजेशन्स घेतो की भाई असं असं झालं आहे, मी काय करायला पाहिजे वगैरे वगैरे. आणि तो असला की मला असं एकदम असं फील होतं की कोई तो है.
तुझी आणि भोजनेच्या मैत्रीबद्दल पण बरीच चर्चा असते, ती फक्त ऑन the set होती का?
हा, होय होय. नाही नाही, आहे आहे आहे. फोन चालू असतात तो, मला माहीत ना, लोकं म्हणतात भोजने फोन उचलतात, पण भोजने माझा फोन उचलतो. <laughs>
आत्ता सकाळी बोललो, चिपळूणला आहे तो, त्याचं काहीतरी चालू आहे तिकडे प्लास्टिक.
हां हां, त्याचं एक आहे, त्याचं म्हणजे काही नसेल तर तो चिपळूणला जातो आणि तिकडे त्याची जी काही काम असते, तर घर आहे त्याचं बिचाऱ्याचं, तो तिकडे जाणारच नाही, शेवटी आईवडील तिकडे त्याचे, इथं तरी राहून काय करेल बिचारा. बाकी नट म्हणून तर खतरनाकच आहे, नो डाऊट, नो डाऊट. आणि माणूस म्हणून पण चांगला आहे.
आमचे
एक मराठी भाषेवरून आता दसऱ्याचं.
चाललंय तर हास्य जत्रा मध्ये तुमचं आणि समीरचं होतं, हे जे मराठीतलं कॉन्ट्रास्ट जे होतं म्हणजे त्याला चिडवण्यासाठी तुम्ही उत्तम मराठी बोलणं आणि पुन्हा आपल्या पद्धतीने येणं, हे कसं काय झालं?
हम्म.
ते समीर दादानेच लिहून दिलं होतं सगळं आम्हाला. मग तो काय काय बारकावे हेरायचा, सांगायचं हे हे कर, मग हे हे कर, असं असं कर. तर ते मी तिथं करायचो, ते जास्त वर्क व्हायचं. ते समीर दादांमुळेच ते सगळे. आणि ते चेतनावाले एपिसोड आमचे ते जास्त हे झाले. ते मला पण करताना मजा यायची, मार खाताना पण मजा यायची आणि बोलताना पण मजा यायची. कोणाचे ग कोणाचे सुंदर डोळे कोणाचे, <laughs> लहान लहान पोरांच्या कविता सगळ्या मजा यायची पण करायला.
म्हणजे ते आता तू त्या प्रहसनाचा उल्लेख केलास म्हणून त्यातलं म्हणतो बरे तर म्हणजे असं,
ते असंच फ्लोमध्ये आलं होतं.
हा म्हणजे ते तुझं होतं ते.
हां, म्हणजे फ्लोमध्ये आलेलं आहे, ते ठरलेलंच नव्हतं, कुणालाच माहीत नव्हतं. मला पण लक्षात नाही की आता मला असं बोलायचं आहे. आता ते एवढा हुशार माणूस आहे, मराठीवरचं प्रभुत्व आहे, मग हो म्हणतो बरे चिडवायला, तर ते याला समजून ठेव, याला समजून ठेव, आणि ते निघालं. मग ते कंटिन्यू केलं आम्ही.